MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
श्री.हनुमान मित्र मंडळ केतूर नंबर 2 गणेशोत्सवानिमित्त व स्वर्गीय नितीन तानाजी नगरे यांच्या स्मृतीस स्मरून रक्तदान शिबिराचं डॉक्टर जिनेंद्र दोबाडा हॉस्पिटल, केतूर नंबर 2 इथं उद्या आयोजन करण्यात आलं आहे. श्री.हनुमान मित्र मंडळ केतूर नंबर 2 यांच्या वतीनं हे शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी रक्तदात्यास गिफ्ट म्हणून पाण्याचं जार किंवा ट्रॅकसूट भेट देण्यात येणार आहे. रक्तदान हेच जीवनदान, सर्वश्रेष्ठ दान आहे. भारतीय संस्कृतीत गणेशोत्सवाचं वेगळंच महत्त्व आहे. सामाजिक उपक्रम राबवत केतूर नंबर 2 मधील श्री.हनुमान मित्र मंडळानं हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलाय. तसेच स्वर्गीय नितीन तानाजी नगरे यांची स्मृती कायम दरबळत राहावी म्हणून या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रक्तदान शिबिर म्हणजे रक्तदानाच्या माध्यमातून गरजूंना जीवनदान देण्यासाठी या शिबिरात रक्त गोळा करून ते रक्तपेढ्यांमध्ये पाठवलं जातं, जिथं ते रुग्णांना आवश्यकतेनुसार दिलं जातं. रक्तदान हे एक सामाजिक कार्य असून ते हृदयविकार, गरोदरपणात उद्भवणाऱ्या समस्या तसेच इतर अनेक गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांचा प्राण वाचवण्यासाठी महत्त्वाचं आहे. रक्तदान हे सर्वात मोठं जीवनदान मानलं जातं, कारण एका व्यक्तीच्या रक्तामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतं. रक्तदानाच्या प्रक्रियेमुळे शरीरातील लोहाची पातळी नियंत्रित राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. रक्तदान शिबिरं समाजातील लोकांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करतात आणि लोकांना एकत्र आणतात.